तुळजापूरच्या भवानीला नवस केला, शिवनेरीच्या शिवाई देवीला नवस केला. आई अगं माझ्या हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी, माय मायलाच्या आबरूचं रक्षण करण्यासाठी माझ्या पोटी एक हिरा दे, एक मुलगा दे, फक्त एक. आणि गाराणं ऐकलो आणि बरोबर 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरी किल्ल्यावरती
शिवनेरीवर शिवबा
आणि शिवाई देवीच्या नवसाने, तुळजा भवानीच्या नवसाने आपल्याला सर्व मराठ्यांचं रक्षण करण्यासाठी, आपल्या स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी एक पुत्र जन्माला आला. एक जिजाबाई साहेबांनी आपल्या स्वराज्याला दोन रत्न अशी दिली, दोन रत्न अशी दिली, त्यातलं एक रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्या रत्नाने माणसाने जागायचं कसं हे शिकवलं. आणि दुसरं रत्न दिलं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. त्या रत्नाने धर्मासाठी मरायचं कसं शिकवलं. हे दोन रत्न दिले, लक्षात असू द्या. आणि शिवाजी महाराज हळूहळू मोठं व्हायला लागलं. धडे दिले, शिवबा शिवबा आपल्याला सर्व एकत्र करून आपलं स्वतःचं राज्य निर्माण करायचंय. मग असं सांगितलं का? आता तुम्हाला प्रश्न पडल, हे मुस्लिमांच्या विरोधात होतं का? अजिबात नाही. प्रतिमा मलिन किती केली बघा. छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिमांच्या विरोधात होते? अजिबात नव्हते. फक्त लिहिणाऱ्यांनी चुकीचा इतिहास लिहिला गेला. कसे असतील? असूच शकत नाही. कारण सर्वात त्यावेळेस युद्धातलं प्रगत हत्यार तोफखाना, प्रगत हत्यार तोफखाना. त्याचा प्रमुख कोण होता माहिती का? इब्राहिम खान.
त्याच्यापेक्षा समुद्र मार्गाने लढाई चालू झाल्या, त्यातलं प्रगत हत्यार आरमार, नौदलाचा प्रमुख दर्या सारंग दौलत खान मुस्लिम होता ना. मग छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिमांच्या विरोधात होते? अजिबात नव्हते. फक्त भासवलं गेलं, भासवलं गेलं. त्यामुळे मुस्लिम लोक आपल्या जवळ आहेत ना, आपल्या जवळ ते सगळे जे भारत मातेत राहतात, भारतात राहतात, भारत मातेचं खातात, भारत मातेला मनापासून वंदन करतात, तिरंग्याला आपल्या मनामध्ये साठवतात, तिरंग्याला नमस्कार करतात, त्या सर्व मुस्लिमांच्या वरती सख्या भावा एवढं तुम्ही प्रेम केलं पाहिजे, सख्या भाव. हे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. त्यांना परक मानायचं नाही. बदल केला. आपल्याला पाणी पाणी वाटलं ना त्यांनी, वाटलं ना, साक्षीदार आहे आम्ही त्याचं. त्यांचं आपल्याला ह्या पाठी लढ्याला सहकार्य लक्षात असू द्या. आणि शिवाजी महाराजांनी बघा, शिवाजी महाराजांनी स्वतःचं राज्य निर्माण करण्यासाठी सर्व मराठ्यांची मोड बांधण्याचा प्रयत्न केला. मराठे एक येत नाही, त्याचं मी उदाहरण सांगतोय, पुढे अजून सांगणार आहे. सगळ्यांना सांगायची या की माझं घरचं काम नाही, आपल्या ताकदीवर स्वतःचं राज्य निर्माण करायचंय. का राज्य निर्माण करायचंय? हे आदर्मी लोक आहेत पुढची. मोगलशाही आदर्मी आहे, निजामशाही आदर्मी आहे, आदिलशाही आदर्मी आहे. आपल्या धर्माचं रक्षण करायचंय, कुणाला आपल्याला त्रास द्यायचा नाही. आम्ही तुम्हाला त्रास देत नाही, तुम्ही आम्हाला देऊ नका, ह्याच्यासाठी लढायचंय. सर्वांना एकत्र बांधण्याचा प्रयत्न केला, पण कुणी सहकार्य करत नव्हतं. लक्षात असून द्या, कुणी सहकार्य करत नव्हतं. का? त्यांना माहित होतं मराठे कधी फुटतील, त्यांना कुठलं तरी आम्हीच दाखवल्याशिवाय फुटणार नाही. ज्या वेळेस अफजल खान आपल्या स्वराज्यावरती चाल करून आला, त्यावेळेस मराठ्यांना फोडत आला, तो वतन देत होता. त्यांनी साम दाम दंड भेद सर्व गोष्टीचा अवलंब केला. वतन देतोय, वतन देऊन ऐकत नसाल तर मराल. भेट होती लोक, त्यात आपली लोक सहकार्य करत होती. खंडोजी खोपडे देशमुख अफजल खानाला वायला कसं जवळचा मार्ग निघल हे दाखवण्यासाठी आपला माणूस होता. अर्थात खंडोजी खोपड्यांनी चूक केली, आताच्या खोपड्यांचा काय ह्याच्या दोष आहे का? नाही तर तुम्ही म्हणताल खंडोजी खोपडे आमचं नाव कसं काय? त्यांनी चूक केली, आताच्या खोपड्यांना दोष देऊ नका. पण त्यांनी हे मान्य केलं पाहिजे, आपल्या कोणीतरी पहिली एक चूक केलेली, छत्रपतींना स्वराज्य निर्मितीसाठी त्रास दिलेला आहे. आमचा एक होता त्याच्यात बाजी घोरपडे, अफजल खानाची साथ दिली. त्यांनी इतकं क्रूर काम केलं त्या बाजी घोरपडेनी. छत्रपती शिवाजी महाराजांचे सख्खे थोरले बंधू संभाजी महाराज, कनकगिरीला लढाई होती, लढाई कनकगिरीची लढाई. तिथं असं ठरलं होतं, आदिलशहाने सांगितलं होतं, कशी लढाई करणार? त्यावेळेस बाजी घोरपडे आणि अफजल खान मित्र होते दोघ जण. आणि तो बाजी घोरपडे शहाजीराजांना सारखा पाण्यात बघायचा. बाजी घोरपडे अफजल खान एका बाजूने लढायला जातील, आधी संभाजी महाराजला हल्ला करतील आणि त्यांना कमी पडले तर आम्ही कुमक पुरवतो, मागणं सहकार्याला जातो. आता जिजाबाई साहेबांचं रक्त आहे ते, शहाजीराजांचं रक्त आहे, शहाजीराजांचं रक्त आहे ते. चाल करून गेले ते संभाजी महाराज. कनकगिरीची लढाई जिंकत आलती आणि ताकद थोडी कमी पडली, पण बाजी घोरपडे सांगितलं होतं अफजल खानाला, अजिबात मदतीला जायचं नाही, हे पोरग मेलं पाहिजे. मला सांगायचं, छत्रपती शिवाजी महाराजांना सहकार्य करताना आपल्या लोकांनी त्रास दिला, आपल्या म्हणजे त्याच्यात आपला दोष नाही, त्यांनी चुका केल्यात, त्यांनी चुका केल्यात. मला सांगायचंय फक्त वतनाचं तुकडं टाकलं म्हणून एक आला नाही मराठा समाज. आजही तीच परिस्थिती. सर्वसामान्य लोक सर्व आरक्षणासाठी मनोज पाटलाच्या मागं आहेत, पण 150 150 आपली 150 288 पैकी 150 हे कशामुळे साथ देण्यात माहितीये का? तुकडा टाकलाय हो. का साथ देत नाही? वतनाच पहिला वतनाच होता, आता खुर्चीच आहे. एक तरी बोलला? 150 पैकी एक तरी बोलला का? ताकद नाही का तुमची? हलवू शकत होता का नव्हता तुम्ही? संसद काय हलवू शकत होता का नाही? हलवू कुणी बोलला नाही, लक्षात असू द्या. का त्यांच्या दबाव येत असा, बोलायचं नाही, बोलायचं नाही. पण लक्षात असू द्या, तुमची इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे, त्यांनी सुद्धा ओळखलंय की बस सर्वसामान्य मराठा एक झालाय आणि सर्व स्तरातून, ओबीसी समाजातून, दलित समाजातून मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरली.
शपथ घेतो शिवबाची. शपथ घेतो शिवबाची.